नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील कसोटी मालिका नुकतीच पार पडली. तर आता भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात टी20 मालिकेचे रणयुद्ध पाहायला चाहत्यांना मिळणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, कसोटी मालिका बरोबरीत सुटल्यानंतर टीम इंडिया इंग्रजांविरुद्ध 3 टी20ची मालिका खेळणार आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ तर जोस बटलर इंग्लंडचे प्रतिनिधित्व करणार आहे. मालिकेतील पहिला टी20 12 तारखेला एजबॅस्टन येथे खेळवला जाणार आहे. त्यानंतर दुसरा टी20 लंडन येथे 15 तारखेला आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर तिसरा आणि शेवटचा टी20 सामना हेडिंग्ले येथे 18 तारखेला रंगणार आहे. भारतीय वेळेनुसार हे सर्व सामने संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होतील. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनेल पाहत रहा.